नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर जे शेतकरी जनावर आहेत घरी, तर त्यांच्यासाठी ही कडबाकुटी एकदम बेस्ट आहे. 4-5 जनावर असू द्या किंवा 7, 8, 10 जनावर असू द्या, एकदम चांगल्या प्रकारे तुमचं जे चारा आहे ती ओढती. हे बघा, कन्व्हर्टर ह्याला बेल्ट आहे, आपोआप मधात ओढतो हा बेल्ट. आणि त्याच्यामध्ये जे रॉड आहेत मोठे, हे स्प्रिंग लोडेड आहेत. म्हणजे जसं काय मधात गेलं तसे हे आपोआप ह्याची हाईट कमी जास्त होती स्प्रिंग असल्यामुळं. आणि ह्याची खासियत एक आहे, चार ब्लेड त्याला मी तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकता, ह्या चार ब्लेड त्याला, एक, दोन, तीन आणि खालून एक, चार. त्या ब्लेड ह्या दोन्ही साईडनी झरत पाहू शकता तुम्ही. त्या का ही बी साईड झर आहे, ही बी साईड झर आहे. ही ब्लेड इकून जर मुंडली तर तुम्ही इकून टाकू शकता, म्हणजे ब्लेडचा दोन्ही प्रकारे वापर करू शकता. म्हणजे थोडक्यात दोन ब्लेड बदलूस तर आपली एकच ब्लेड बदलायची दोन्ही कोण जर साईड असल्यामुळं. चार ब्लेड असल्यामुळे एकदम चांगला कुट्टी करतो चारा. 2800 RPM ची मोटर ह्याच्या सोबत येते. किमतीसाठी आणि मशीन घेण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आणि स्क्रीनवर पण नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.